गुड मॉर्निंग, अस्सलाम वालेकुम, नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय हिंद. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वरुड काजी गावामध्ये. आज आपण बघू शकता इथे जे पेंटर आहे यांच्यापाशी भरपूर प्रकारचे कामं केले जातात. तर आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ की पेंटर तुम्ही काय काय करतात, अं, आम्हाला जरा व्यवस्थित सांग.
घराचे सर्व कामं होईल, वॉलपुट्टी होईल, कलर,
हं, हं, हं.
सर्व प्रकारचे कामं केले जातात.
आणि जर तुमच्याकडे जे कॉन्ट्रॅक्ट येईन तर तुम्हाला कसं म्हणजे कसं तुम्हाला ते द्या- कसं भेटावं लागेल, कुठे यावं लागेल?
याच्यामध्ये कसं असतं माहिती का, दहा बायची दहा रूम असते वॉलपुट्टीची,
हां
तर दहा हजार रुपये घेतो मी.
हां.
आणि माझा संपर्क साधायचा असला तर वरुड काजी माझं गाव आहे.
आतापर्यंत तुम्ही किती ठिकाणी काम केले आणि किती ठिकाणचे तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट भेटलेले आहे?
आता पण मी शेंद्रा एम I D सीत खूप कामं केलेले आहे मोठमोठ्या कंपन्यामध्ये. तसं माझ्या गावामध्ये बी खूप कामं केले, आसपास खेडेपाड्यात बी खूप कामं केले.
बरं, त्याच्यामध्ये हे तुमचे जे अ, मित्रमंडळी, गावकरी मंडळी यांना तुमची कामगिरी कशी वाटली तर आपण त्यांना विचारू.
हो सर, विचारू शकता.
अ, हे जे पेंटर म्हणताय याची कामगिरी कशी आहे आणि तुम्हाला यांच्या कामगिरीमध्ये काही डाऊट आहे का, मला हे सांगा.
आणि यांचे कामं खूप चांगले आहे. मला लवकरात लवकर काम करून देतात आणि कामाची क्वालिटी पण चांगली आहे.
बरं, ठीक आहे. बरं, यांच्यासाठी जर यांना काही कॉन्ट्रॅक्ट द्यायचा असेल तर कुठे यावं लागेल आणि कसं संपर्क करावा लागेल?
यांना कॉन्ट्रॅक्ट द्यायचं असेल तर वरुड काजी, संदीपान आप्पासाहेब मुळे, वरुड काजी, मुळी गल्ली, या गल्लीत आले तर कॉन्टॅक्ट.
हां, ठीक आहे. आता आपण बघू शकता की आपण सारे इथं जे पेंटर आहे, अ, पेंटर तुमचं नाव काय मग?
माझं नाव आहे संदीपन अप्पाराव मुळे, राहणार वरुड काजी.
ठीक आहे,
माझा मोबाईल नंबर आहे ब्याण्णव पंचवीस एकावन्न ब्याण्णव चौऱ्याण्णव.
ठीक. बघा, आता आपण इथं सारी माहिती घेतली. इथं यांचे बंधू आहे, गावकरी आहे, यांच्याकडून आपण जी माहिती घेतलेली आहे. हां,
माझे वडील आहे.
हे पेंटरचे पप्पा आहे की आपण त्यांच्याकडून माहिती घेऊन टाकू. अ, सर, तुमचं नाव काय?
बाबासाहेब कमेले मुळे.
बरं, आणि आ- आपलं जे मुलगा आहे जे पेंटरचं काम करते, जे यांच्यामध्ये कसं तुम्हाला कसं वाटतंय? आज आपण पहिल्यांदा यांचं यूट्यूबवर अ, जे न्यूज घेतोय तर तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम बेस्ट, एकदम उत्कृष्ट पद्धतीने काम करतो.
बेस्ट वाटतंय ना? ठीक आहे, चालेल, ओके, ठीक आहे.
भारी भारी.
बघा, आज आपण सारे लोकांची अ, अ, ओळख करून घेतली, त्यांचा परिचय करून घेतला आणि आपण आपल्याला कोणत्याही व्यक्तीला जर पेंटरचं काम करायचं असेल, काही गोष्टी करायचं असेल तर ज्या पेंटरनी जे नंबर दिलेला आहे तुम्ही याच्यावर संपर्क करा. ठीक आहे, जय हिंद.
धन्यवाद.